Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील fulambri तालुक्यामध्ये हुंड्यासाठी एका महिलेचा अमानुष छळ करण्यात आलाय. माहेरून पैसे आणत नाही म्हणत महिलेला घरात बांधून बेदम मारहाण करण्यात आली. एवढंच नाही तर तिला अनेकदा चटकेही दिले. पती azim abdul sheikh आणि त्याच्या बहीण shabana nisar sheikh आणि rizwana imran sheikh या तिघांविरोधात आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. fulambri तालुक्यातील चौकवाडी या गावातील ही घटना आहे. त्यामुळे आता पोलीस या संदर्भामध्ये कसा तपास करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर आशा मिरगे यांनी फुलंब्रीच्या घटनेवर अतिशय संताप व्यक्त केलाय. पाहूयात त्या काय म्हणतात.
हगवण्याच्या वैष्णवीची आग थंड होते न होते त्या प्रकरणाची, तोपर्यंत फुलंब्रीतली गंभीर जखमी म्हणजे तिच्यासुद्धा आपण मरणाची वाट पाहतो आहे. खरंच कुठं नेऊन ठेवलाय maharashtra आमचा? आणि का आता शासन प्रशासनाचा धाक नाही राहिला? हुंड्यासाठी मरेपर्यंत मारणे किंवा जीव घेणे ह्या पायऱ्या आता हळूहळू आपण पुनश्च एकदा मनुस्मृतीकडे चाललोय का? प्रत्येक वेळी आपण रिॲक्शनरी उत्तर देतो, रान उठवल्यासारखं करतो फक्त एका घटनेवरून. खरंच यासाठी काहीतरी ठोस पावलं उचलण्याची गरज आहे असं मला वाटतं.